Vasai Virar परिसरात पाणीच पाणी चोहीकडे अशी अवस्था झालेली आहे, तर दुसरीकडे वसई पूर्वेच्या मधुबन परिसरामध्ये नागरिकांचे हाल बेहाल झालेले आहेत. मधुबन परिसराला अक्षरशः समुद्राचं स्वरूप आलेलं आहे आणि ही दृश्य जर तुम्ही पाहिले तर तुम्ही विश्वास देखील ठेवू शकत नाही की रस्त्यावर ज्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत त्या अक्षरशः पाण्यावर तरंगत आहेत. अनेक गाड्यांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि अनेक गाड्या मिळेल त्या दिशेने वाहत आहेत. दरवर्षी वसईच्या मधुबन स्मार्ट सिटी परिसरात अशी अवस्था असते. अशा प्रकारे पाणी साचणार असेल तर या सिटीला नक्की स्मार्ट सिटी का म्हणायचं की नाही हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे तुम्ही या परिसरात घर घेणार असेल तर 10 वेळा विचार करा आणि 10 वेळा हा व्हिडिओ देखील पहा. येणाऱ्या पावसात दरवर्षी अशा प्रकारची अवस्था होते. एखाद्या शहराला स्मार्ट सिटी नाव देणं फार सोपं असतं, परंतु शहराचं स्मार्ट सिटी करणं हे फार अवघड असतं. त्यामुळे या पूर्ण वसई विरार परिसरात पाणी तर भरलेलंच आहे, परंतु सर्वात भयानक अवस्था आहे ती वसईच्या मधुबन आणि स्मार्ट सिटी परिसरातली. जवळपास स्मार्ट सिटी मधुबन परिसर जिथून स्टार्ट होतो तिथे कमरे इतकं पाणी आहे, तर तुम्ही स्मार्ट सिटीच्या आतमध्ये गेला तर गळ्या इतकं पाणी आहे, 5 ते 6 फूट इतकं पाणी आहे, परंतु प्रशासनाचा कोणीही अधिकारी कर्मचारी तिथे पोहोचलेला नाही. तिकडचे लोक स्वतःच्या मदतीला एकमेकांसाठी धावत आहेत, त्यांना कोणीच वाली उरलेला नाही. जोपर्यंत पाणी ओसरत नाही तोपर्यंत ह्या नागरिकांना असंच एकमेकांच्या आधारावर राहावं लागणार आहे. कसे आहे दृश्य पुन्हा एकदा पहा.
नाम खराब कर देगा, बोले किसको चाहिए था इधर मधुबन में।